नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. शिवाजी बालक मंदिर प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील सेवानिवृत्त शिक्षिका मीना शंकरराव शिंगारे यांच्या सेवापूर्ती कार्यगौरव सोहळ्यावर आधारित हा वृत्तांत आहे.
अतिशय नातवंडले आहेत, त्या नातवंडाकडे लक्ष देत देत या ठिकाणी नोकरी करणं हे महिलांसाठी पासून तीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांनी या शाळेमध्ये सेवा दिलेली आहे. सेवा देत असताना अतिशय हसतमुख अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आपल्याला या ठिकाणी दिसलंय. कधीही घरातला ताण त्यांनी कधीही आपल्या चेहऱ्यावर येऊ दिला नाही. सगळ्यात महत्वाचं, शिक्षक हा महान कलाकार आहे आणि म्हणून असं म्हणावं असं वाटतंय, आपला ताणतणाव जरी असला तरी तो चेहऱ्यावर येऊ दिला नाही पाहिजे आणि तो त्यांनी कधीही येऊ दिला नाही. विशेषतः ही गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगावीशी अशी वाटते. तसेच आपलं आरोग्य, आपण अध्यापन कार्य करत असताना आपलं आरोग्य व्यवस्थित असणं गरजेचं आहे आणि ते आरोग्यही त्याने उत्तम अशा प्रकारे सांभाळलंय. आजही त्या सेवानिवृत्त होत आहेत, परंतु त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर असं वाटत नाही की ते सेवानिवृत्त झालेले आहेत. आपल्याकडे असे काही आणखीन पाच पाच सहा सहा वर्ष त्यांची या ठिकाणी सेवा आहे, पाहिल्यानंतर वाटतंय की रिटायर होऊन कमीत कमी दहा वर्ष झालेत की काय. तर थोडंसं आपल्या आरोग्याकडेही लक्ष असणं गरजेचं आहे आणि म्हणून मॅडमचं पुन्हा एकदा धन्यवाद मी व्यक्त करतो की आपलं आरोग्य सांभाळून व्यवस्थित अशा प्रकारे त्यांनी सेवा दिलेली आहे. एवढे बोलून मीना मॅडम यांना पुढचा प्रवास सुखाचा, निरोगी, आनंददायक असो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो व माझे प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाण्याचे फिल्टर व आहेर देऊन मॅडमचा सत्कार होत आहे. सव्वीस वर्ष अकरा महिने सेवा करून मॅडम आज निवृत्त होत आहेत. कृतार्थ झाले जीवन तुमचे कळ्यांची फुले करताना, कृतार्थ झाले जीवन तुमचे कळ्यांची फुले करताना, सुगंधित झाले समाज जीवन ओंजळीत ती भरताना, ओंजळीत ती भरताना. कर्तृत्वाचा ठेवा ठेवूनी, कर्तृत्वाचा ठेवा ठेवून सोडून आज जाताना, भरून आले हृदय आमचे निरोप तुम्हा देताना, निरोप तुम्हा देताना. आदरणीय शिंगारे मॅडम, आज तुम्ही वधूवराच्या भूमिकेत आहेत असं वाटतंय. अतिशय प्रेमळ, प्रामाणिक व मनमिळाऊ व्यक्तिमत्व. खूप खूप अभिनंदन मॅडम.
यानंतर.
मूर्ती मीनाताई सिंगारे वहिनी, स्टेजवरील सर्व मान्यवर, संस्थेचे चालक पाटील साहेब, मोहिते सर. मोहिते सर माझे शिक्षक होते, त्यामुळं विशेष त्यांच्याविषयी बोलावं असं वाटतं की ते मला शिकवायला. ठीक, त्यांनी शिकवलं सायन्स, पण मी झालो वकील, असं आमचं अशी आमची अवस्था आहे. या कार्यक्रमाने येण्याचं मी आवर्जून यासाठी ठरवलं आणि बोल बोलतोय की या संसाराची दोन चाक असतात. एक चाक तुमच्याकडे शिक्षणात होतं, तर दुसरं चाक आमच्याकडे वकिली व्यवसायामध्ये होतं. त्यांनी सूर्यवंशी साहेब एक आमच्या संस्था, मी वकील झालो आणि त्यांनी क्लर्क म्हणून कामाला लागले. आणि म्हणून सांगतो की ते किती वर्षापूर्वी सेवानिवृत्त झालो तुम्ही सूर्यवंशी साहेब? अकरा वर्ष. अकरा वर्ष झाले. अकरा वर्षापूर्वी पुन्हा वकील झाले आणि आमच्यासोबत का खांद्याला खांदा लावून काम करतोय. आता माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की ताईचं वय दिसत नाही, तसंच आमच्याही अकरा वर्ष सोबत झाले, त्यांचंही वय दिसत नाही. मी परवा म्हणालो केस काळे करता का रंगीत मला बोलायला. आता मला सांगा, माझी दाढी पांढरी, सगळं पांढरं, माझ्यापेक्षा चार वर्षांनी मोठे वाटतंय का? या दोघांनी मिळून जे आयुष्य सांभाळलं, अत्यंत कर्तव्य वृत्तीचा हा सोहळा आहे. आयुष्याच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा सोहळा यावा. माझ्यामध्ये या ड्रेस कोड मध्ये बसल्या तुमच्या सर्व भगिनी, हम्म ड्रेस कोड आहे इथं शिक्षकाला, वा आनंद वाटला. आणि आपल्या ह्याच्यामध्ये काम करत असताना शिक्षकाच्या आयुष्यातला हे महत्वाचा टप्पा आहे की जाताना या सन्मानानं तुम्हाला पाठवावं, असं प्रत्येकानं काम करावं, असं मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे शिकले. ग्रामीण भागामध्ये चौथीपर्यंत शिक्षण दुसऱ्या गावात जाऊन आमच्या सूर्यवंशी साहेबांचं झालं. चार चार किलोमीटर चलत जाऊन महाविद्यालय म्हणतो विद्यालयाचं शिक्षण केलं, उदगीरला शिक्षण केलं. आज आठवतंय तुम्हाला, आम्ही ज्या पद्धतीने शिकलो ते दिवसा आम्ही व्यंकटेश शाळेत होतो, शिक्षकांना मारलं नाही असा दिवस जायचा. माझी तर अशी अवस्था होती की पिक्चरचे त्यावेळेस शोले बॉबी असले पिक्चर निघायचे आणि आम्हाला बघितल्याशिवाय टीव्ही वगैरे घरी नव्हतं. शिक्षक अर्जुन ते कोण बघतात.
राहायचे. माझ्या पायात फोड घातलं जायचं. फोड ही कुणाला कल्पना माहित आहे का की एवढा फोड, त्याला साखळी आणि ती साखळी आपल्या पायाला बांधून त्याला कुलूप आणि त्याची चावी हेडमास्टरच्या हातात किंवा क्लास टीचरच्या हातात. का तर पिक्चरला जाऊन येऊ, एका हातावर फोड, एका हातावर गब्बर आणि स्वारी झाली. हा घातलं रे बेटा, काय नाही मास्तर करूया. एकदा बसलो त्या ठिकाणी, त्या बाजूला व्यंकटेश शाळेला घर होतं, तिथं ती बाई आली आणि ती काय रे माय एवढं नाजूक लेकरू का असं घालतंय? म्हणलं ती आमचे तुझे लेकरू आहे, उगाच घालते असं. ती बाई आली भांडायला, अरे तुला कळतंय का नाही वगैरे त्या जडाची. म्हणजे घरी घेऊन जातोस का, दोन दिवस बघून घेतो साहेब मग कळलं. म्हणून या आमच्या जडण घडणीमध्ये सगळ्यात मोठा वाटा जर कशाचा असेल तर तो शिक्षकाचा. आज आम्ही इथवर जे पोहोचलो, पटणे सर असतील, गवारे सर असतील, त्या संस्थेमध्ये जे व्यंकटेश शाळेच्या मॅडम असतील, अनेक लाजूरकर मॅडम होत्या, अनेक मॅडम, कावडे सर असतील, शामराव जाधव असतील, माने सर असतील, आदरणीय मोहिते सर असतील, आम्हाला त्यांनी सगळ्या गोष्टी शिकवायच्या. आणि आमच्या लक्षात आलं तेव्हा की आपण डॉक्टर इंजिनियर होऊ शकत नाही, आपण वकिलीमध्ये जाऊ. आम्ही चटकन साईड बदलली. पण माझ्याबरोबर जे डॉक्टरीला गेले ती म्हणजे लई चांगलं झालं, अजून मी स्कूटरवर फिरतोय, तू पन्नास लाखाच्या गाडीत फिरतोस, तुझं लक्ष काय, माझं जे लक्ष होतं तिकडं मी आलो. परंतु मला या कुटुंबाचं कौतुक करताना त्यांनी कधी आता मला कळालं, आमच्या सूर्यवंशी साहेब कोर्टामध्ये कोर्ट कारकुनाला एवढं घाबरावं लागतंय, जजला घाबरलं नाही तरी चालतं, कुणाची फाईल वर काढायची आणि कुणाची ठेवायची यांच्या हातात होतं. आणि इतके हे संयमी शांतभाषी, ते कोर्टाला ते जजमध्ये चलत नाही, पण कारकुनाला पैसे दिल्याशिवाय काही चालत नाही, ह्यांनी काही घ्यायचेच नाही. आम्हाला आज कळालं काल की ह्यांच्या घरी ही सुद्धा दुसरा एक सोर्स होता उत्पन्नाचा, म्हणून त्यांनी आमच्या घरी अत्यंत समाधानानं ते आयुष्य जगले, प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगले. आणि मी दरवेळेस आल्यावर संस्थेत सांगत असतो की हे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू म्हणलं, आपल्याला शिक्षकाला जो दर्जा दिलाय तो माता पित्याच्या बरोबरीने दिलेला, देवाच्या आधी दिलेला आहे. आणि तुम्हाला खरंच दर्शन करायचं असेल तर मी मुन्शी प्रेमचंद लिहिलेलं ते दरवेळेस आल्यावर सांगत असतो की पुस्तक वाचा. त्या पुस्तकामध्ये शिक्षकाबद्दल त्या तन्मयतेनं एवढं पवित्र कार्य पोचत, आम्हाला खून झाला पैसे देते, ही झाल्यावर देते, लई देते, गेल्यावर म्हणते कडून लई पैसे आणले देते. वकील सगळ्या धंद्यामध्ये, राजकारणामध्ये, सगळ्यामध्ये सगळ्यात पवित्र जर काय असेल तर शिक्षण. आणि म्हणून सांगतो की हे ऋषीमुनीचं कार्य पूर्वी जंगलामध्ये ऋषीमुनी करायचे, ते कार्य तुम्ही करता. आज तुम्ही हे कार्य करत असताना ज्ञान देता. असं म्हणतात की एक आमदार चुकला चुकला तर पाच वर्षाचा काळ जातो, एक वकील चुकला तर एखाद्याला चुकीची शिक्षा होऊ शकते, पण एक शिक्षक चुकला तर एक पिढी बर्बाद होते. त्यामुळे तुमच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन काही असो, आपण ते पवित्र क्षेत्र हातामध्ये आहे ते समजूनच सिंगारेताईंनी काम केलं. माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्यांच्या कार्याबद्दल बरीच माहिती दिलेली आहे. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये या कुटुंबाने काय कमवलं? पूत सपूत धन क्या संचय, सूर्यवंशी साहेब, पूत सपूत धन क्या संचय, पूत कपूत धन क्या संचय. किती प्रॉपर्टी ठेवून गेला याला महत्वाचं नाही. तुमचा पुत्र जर तुमच्या सोबत असेल, निर्व्यसनी असेल, कमवत असेल, मुलगी कन्या सुद्धा कमवतीये, दोघं जर तुमचं सुपुत्र जर पुढली पिढी चांगली निघाली तर त्याच्यासारखं दुसरं नाही. तुम्ही आयुष्यात केलेल्या कामाची पावती तुम्हाला मिळाली. दोघांनाही मनापासून वंदन करतो की आपण हाच आदर्श आपण सगळ्यांनी ड्रेस कोड, कोण कोण ड्रेस कोड मागवे आहे, सगळ्यांनी लक्षात घ्यावं की माझाही असा सत्कार व्हावा आणि तुमच्या सत्काराला शंभर वर्षाचा जरी झालं तरी मी यावा अशी ईश्वर प्रार्थना करतो.
आदरणीय ॲडव्होकेट हां आपले संस्थापक सचिव आदरणीय रामचंद्र पुंजाजी साहेब जाधव साहेब यांचा प्रतिमा शाळेला त्यांनी गिफ्ट दिलेली आहे.
या सर.
हस्तलिखित हस्तलिखित स्केच आहे. खूप छान, धन्यवाद सर.